नमस्कार मित्रांनो, Marathi Railtellवरती सर्वांचं स्वागत आहे. जनशताब्दीनंतर आता वंदे भारतच्या विस्ताराच्या हालचाली, नव्याऐवजी रेल्वे पळवण्याचाच घाट. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरहून यापूर्वी मुंबईला सुटणारी जनशताब्दी एक्सप्रेस आधी जालना आणि नंतर हिंगोलीपर्यंत नेण्यात आली, आपल्या हे सर्वांना माहीतच आहे. आता जालना मुंबई वंदे भारतचा एक्सप्रेसचा विस्तार नांदेडपर्यंत करण्याच्या हालचालीसुद्धा सुरू आहेत. छत्रपती संभाजीनगरवरून नव्या रेल्वे सुरू होण्याची प्रतीक्षाच करावी लागत असताना आहे त्या रेल्वे पळवल्या जात असल्याची ओरड प्रवासी संघटनेकडून होत आहे. गतवर्षी डिसेंबरमध्ये जालना मुंबई मार्गावरील मराठवाड्यामधील पहिली वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली. पहाटेची वेळ आणि आरामदायक सुविधेमुळे या रेल्वेला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. मात्र अवघ्या वर्षभरातच आता ही रेल्वे नांदेडपर्यंत नेण्याच्या हालचाली सुरू आहेत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आता नांदेड ते छत्रपती संभाजीनगर आणि मनमाडपर्यंत विद्युतीकरण हे पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे आणि त्यामुळे अशा चर्चांना आता वेग आलेला आहे की जी वंदे भारत एक्सप्रेस आहे, जी जालना ते मुंबई अशी धावते, तिला नांदेडपर्यंत विस्तारित करा. परंतु आधीच विस्तारित केलेली जनशताब्दी आणि आता पुन्हा ही रेल्वे विस्तारित करणे म्हणजे याचा अर्थ हा छत्रपती संभाजीनगर आणि जालनाकरांवर केलेला अन्यायच आहे असे जाणून येत आहे. आणि प्रवासी संघटनेतून ह्यामध्ये बरोबर वेगवेगळे मतं आपल्याला बघायला मिळतात. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर हे सर्वात मोठं शहर आहे. इथून मुंबईला जाणाऱ्यांची प्रवाशांची संख्या खूप अधिक असते आणि त्यातच अगोदरच एक रेल्वे इथून हिंगोलीपर्यंत विस्तारित केल्याच्या नंतर पुन्हा वंदे भारत ज नांदेडपर्यंत विस्तारित करून काहीच उपयोग नाही आहे. जर करायचीच असेल तर नांदेडवरून एक सेपरेट रेल्वे सुरू करायला हवी. तसं पाहिलं तर सेपरेट रेल्वेसुद्धा सुरू करायची आवश्यकता नाही, कारण नांदेडवरून बऱ्याच रेल्वे मुंबईला जातात. आणि एकदा जर का ही रेल्वे नांदेडपर्यंत विस्तारित करण्यात आली तर मात्र मधले जे स्टेशन आहेत त्यांच्याकडून पुढे जाऊन वारंवार ही अशी मागणी होईल की ह्या रेल्वेचा आमच्याकडे थांबा देण्यात यावा, वंदे भारतचा आमच्याकडे थांबा देण्यात यावा. यामुळे वंदे भारतचा जो स्टँडर्डनेस आहे तो कुठेतरी खाली पडताना आपल्याला दिसेल. त्यामुळे मित्रांनो, आपलं काय मत आहे याच्यावरती की हे नांदेडपर्यंत विस्तारित करायला पाहिजे का जालना मुंबई जशाला तशी चालायला पाहिजे, हे खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.